आजकाल आपल्याला माहीतच आहे की आपण बराच वेळासाठी मोबाईल बघत राहतो आणि मोबाईलमधनं येणारे जे रेज असतात त्याच्यामुळे मेंदूमध्ये जे मेलॅटोनिन नावाचं एक द्रव्य आहे, मेलॅटोनिन नावाचं रसायन आहे, ते तयार व्हायला पाहिजे, ते वेळेवर तयार होत नाही आणि त्यामुळे झोप उशिरा येते. असे एखाद्याला विचारच खूप येतात, प्रत्येकच गोष्टीचे विचार खूप येतात, अच्छा, त्याच्यामुळे रात्री लवकर झोप लागत नाही, अशी एक कॉमन तक्रार असते. किंवा झोप येईल की नाही आपल्याला याबद्दल पण बराच बरेच विचार त्या व्यक्तीच्या मनात दिवसभर चालू असतात की मला आज रात्री बेडरूममध्ये गेल्यानंतर झोप येईल की नाही, गेले काही दिवस मला झोप येत नाहीये, आता परत मला झोप आली नाही तर काय, अशा या टेन्शनमुळे अजून झोप डिस्टर्ब होते. किंवा नशेचे काही विकार असतात, म्हणजे नशेचे आजार, अं, दारूचं व्यसन, सिगरेट, तंबाखू याचं सेवन, याच्यामुळे सुद्धा झोप डिस्टर्ब होते. नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत झोप आणि झोपेचे विकार याबद्दल. आपल्याला माहीतच आहे की सात ते आठ तास किमान झोप होणं किती आवश्यक असतं. झोप व्यवस्थित झाल्याने मन प्रसन्न राहतं, स्मरणशक्ती चांगली राहते आणि आपल्या शरीरातली पचनक्रिया किंवा आपले हॉर्मोनल फंक्शन्स हे व्यवस्थित होतात. झोपेच्या अभावामुळे अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला दिसून येतात. झोप जर कमी झाली असेल, एखादे दिवस कमी झाली तर थकवा जाणवणं, एकाग्रता न होणं, काही दिवस असेच जर झोप कमी मिळत राहिली तर मग चिडचिड होणं, राग येणं, संताप येणं, फ्रस्ट्रेशन येणं, कामात लक्ष न लागणं, त्याचबरोबर मग पचनक्रिया व्यवस्थित न झाल्याने मोशन्सला त्रास होणं, त्याचबरोबर हॉर्मोनल फंक्शन्सचा इम्बॅलन्सही होऊ शकतो. आणि अनेक दिवस किंवा अनेक महिने जर झोप व्यवस्थित होत नसेल तर बीपी वाढणं किंवा शुगर कंट्रोलमध्ये न राहणं किंवा हार्टचे प्रॉब्लेम्स हेही उद्भवू शकतात. मेंदूमध्ये आपली झोप व्यवस्थित होण्यासाठी काही सिस्टम्स असतात.
तर एक अराउजल ऍक्टिव्हेटिंग सिस्टम असते ज्यांनी आपण अवेक राहतो, अलर्ट राहतो, आणि झोप येण्यासाठी एक स्लीप प्रमोटिंग अशी सिस्टम असते. या दोघांमध्ये बॅलन्स असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो बॅलन्स कशामुळे राहतो? झोप येण्यासाठी काही केमिकल्स असतात जसं गाबा, आणि झोप न येण्यासाठी म्हणजे अलर्टनेस वाटण्यासाठी काही दुसरे केमिकल्स असतात जसं नॉर एपिनेफ्रिन, डोपामिन, हिस्टामिन असे वेगळे वेगळे अलर्ट ठेवणारे केमिकल्स असतात. या दोघांमध्ये जर व्यवस्थित बॅलन्स झाला तर सकाळी माणसाला फ्रेश वाटतं आणि जशी रात्र व्हायला लागते तसं आपोआप आपल्याला झोप यायला सुरुवात होते. पण आजकाल आपल्याला माहीतच आहे की आपण बराच वेळासाठी मोबाईल बघत राहतो आणि मोबाईल मधनं येणारे जे रेज असतात त्याच्यामुळे मेंदूमध्ये जे मेलॅटोनिन नावाचं एक द्रव्य आहे, मेलॅटोनिन नावाचं रसायन आहे, ते तयार व्हायला पाहिजे, ते वेळेवर तयार होत नाही आणि त्यामुळे झोप उशिरा येते. असे अनेक कारणं आहेत ज्याच्यामुळे झोप उशिरा येते. पण त्याच्या अगोदर आपण बघूया झोपेचे टप्पे काय आहेत. तर झोपेचे चार टप्पे असतात. एक म्हणजे N R E M sleep आणि R E M sleep, non rapid eye movement sleep, याचे तीन स्टेजेस असतात. आणि स्टेज थ्रीला आपण शक्यतो डीप स्लीप किंवा गाढ झोप असं म्हणतो. आणि रॅपिड आय मुव्हमेंट स्लीपमध्ये मेंदू आणि डोळे हे ऍक्टिव्ह असतात, पण मसल्स जे असतात आपले, जे मज्जातंतू असतात ते रिलॅक्स झालेले असतात. आणि आर ई एम स्लीपमध्ये आपली स्मरणशक्ती अधिक स्ट्रॉंग होते किंवा आपल्या स्मरणशक्तीचं कन्सॉलिडेशन किंवा एकत्रीकरण होत असतं. थोडक्यात काय तर डीप स्लीप आणि रेम स्लीप किंवा आर ई एम स्लीप हे होणं, व्यवस्थित होणं हे गरजेचं असतं. ह्याला आपण स्लीप आर्किटेक्चर असं म्हणतो. प्रत्येक घराचं एक आर्किटेक्चर असतं, तसं झोपेचं पण एक आर्किटेक्चर असतं. तर अशा पद्धतीने व्यवस्थित जर झोप झाली तर मी म्हटलं तसं आपली मेमरी सुद्धा स्ट्रॉंग होते. म्हणून लहान मुलांना, स्टुडंट्सला किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांना झोपेची अत्यंत आवश्यकता का असते? कारण त्यांचा फोकस चांगला राहण्यासाठी किंवा त्यांनी त्यांना जर परफॉर्म करायचं असेल तर त्यांची मेमरी पण शाबूत पाहिजे. शेवटच्या मिनिटला वाचलेल्या गोष्टी आपण जर लक्षात आपल्याला ठेवायच्या असतील तर आदल्या रात्री झोप होणं अत्यंत गरजेचं असतं, कारण मेमरी नाही तर कन्सॉलिडेट होत नाही. आता आपण जाणून घेऊयात झोपेचे विकार काय असतात. सगळ्यात पहिल्यांदा निद्रानाश किंवा इन्सॉम्निया. तर आपल्याला माहितीच आहे इन्सॉम्निया म्हणजे झोप न येणं. तर झोप न येणं म्हणजे नक्की काय असतं की झोप यायला वेळ लागतो. म्हणजे ती व्यक्ती झोपण्यासाठी अकरा वाजता झोप झोपायला जाते, बेडरूम मध्ये जाते, पण त्यांना एक दोन तास तीन तास झोपच येत नाही आणि मग सकाळी उठून परत ऑफिसला जायचं असतं किंवा घरातली कामं असतात, त्यामुळे झोपेचं ड्युरेशन कमी असतं. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे झोप येते पण फ्रिक्वेंट अवेकनिंग होतात, म्हणजे मध्ये मध्ये तुटते. म्हणून मी म्हटलं तसं डीप स्लीप किंवा गाढ झोप त्या व्यक्तीची होत नाही आणि म्हणून मन प्रसन्न राहत नाही, चिडचिड होते.
आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे झोपेच्या मेंटेनन्समध्ये होणारा प्रॉब्लेम, म्हणजे झोप येते, कदाचित तुटत पण नाही, पण लवकर जाग येऊन जाते. तर हे निद्रानाश म्हणजे इन्सॉमनियाचे प्रकार आहेत. ह्याच्यात शॉर्ट टर्म असू शकतं, म्हणजे थोड्या दिवसांसाठी इन्सॉमनिया आहे, जसं की एखाद्या मुलाची परीक्षा आहे किंवा ऑफिसमध्ये महत्वाचं प्रेझेंटेशन आहे किंवा गावाला जायचंय आणि त्याच्या डोक्यात विचार आहे, टेन्शन आहे, म्हणून मग झोप व्यवस्थित होत नाहीये, ह्याला शॉर्ट टर्म म्हणतात. पण लॉंग टर्म म्हणजे अनेक दिवसांसाठी चालू राहणारा इन्सॉमनिया सुद्धा असतो. दुसरा महत्वाचा विकार म्हणजे स्लीप वॉकिंग, म्हणजे झोपेमध्ये उठून चालणं. झोपेच्याच अवस्थेत ती व्यक्ती उठून चालू लागते, कधी कधी घराची दारं उघडून बाहेरही पडतात, कधी कधी गॅस ऑन करणं, असे डेंजरस बिहेवियर सुद्धा दिसून येतात. स्लीप टॉकिंग म्हणजे झोपेमध्ये बडबडणं. स्लीप वॉकिंग झालं, स्लीप टॉकिंग झालं, त्याचबरोबर नाईटमेअर्स आणि नाईट टेरर्स. तर नाईट टेरर्समध्ये अचानक ती व्यक्ती उठून जोरात ओरडू लागू शकते, रडायला लागू शकते. तर हे सगळे एन आर ई एम आणि रेम स्लीपचे डिसऑर्डर्स आहेत. आता हे झोपेचे झाले विकार. झोपेचे विकार किंवा झोपेचे प्रॉब्लेम्स, मुख्य म्हणजे इन्सॉमनिया बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर इन्सॉमनिया किंवा निद्रानाश ही का होत असते, याच्या मागची कारणं काय आहेत? सगळ्यात महत्वाची कारणं म्हणजे काही मानसिक आजार, उदाहरणार्थ चिंता विकार म्हणजे अँझायटी. मी तुम्हाला म्हणलं तसं अनेक प्रकारच्या अँझायटी असतात. परफॉर्मन्स अँझायटी असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी काही प्रेझेंटेशन करायचं असेल तर त्याच्या मागचं टेन्शन. त्याचबरोबर जनरलाइज्ड अँझायटी डिसऑर्डर म्हणजे प्रत्येक गोष्टीचंच टेन्शन वाटणं, छोट्या छोट्या गोष्टींचा खूप विचार येणं आणि त्याच्यानंतर अँझायटीची इतर लक्षणं त्याच्यात दिसून येतात. त्याचबरोबर पॅनिक अटॅक्स येणं, काही लोकांना अचानक झोपेमध्ये किंवा जागेपणी सुद्धा अचानक घाबरल्यासारखं होतं, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, घाम फुटू शकतो, त्याला पॅनिक अटॅक्स म्हणतात आणि ह्याच्यामुळे सुद्धा झोप तुटते. त्याचबरोबर डिप्रेशन किंवा नैराश्य यामध्ये सुद्धा झोपेचा टोटल कालावधी कमी असतो, झोप यायला वेळ लागतो. या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये विचार खूप येत असतात त्या व्यक्तीला, निराश वाटत असतं, त्यामुळे झोपेची जी सिस्टम आहे ती बरोबर चालू नसते. बायपोलर डिसऑर्डर, स्किझोफ्रेनिया असे वेगळे वेगळे मानसिक आजार आहेत ज्याच्यामध्ये झोपेची झोप डिस्टर्ब होते व्यक्तीची किंवा झोप येतच नाही. आता हे झाले मानसिक आजार, पण ज्यांना मानसिक आजार नाही आहेत यांना सुद्धा झोपेचे प्रॉब्लेम्स येतात. एखाद्याला विचारच खूप येतात, प्रत्येकच गोष्टीचे विचार खूप येतात, अच्छा त्याच्यामुळे रात्री लवकर झोप लागत नाही, अशी एक कॉमन तक्रार असते. किंवा झोप येईल की नाही आपल्याला याबद्दल पण बराच बरेच विचार त्या व्यक्तीच्या मनात दिवसभर चालू असतात की मला आज रात्री बेडरूममध्ये गेल्यानंतर झोप येईल की नाही, गेले काही दिवस मला झोप येत नाहीये, आता परत मला झोप आली नाही तर काय, अशा या टेन्शनमुळे अजून झोप डिस्टर्ब होते.
किंवा नशेचे काही विकार असतात, म्हणजे नशेचे आजार, दारूचं व्यसन, सिगरेट, तंबाखू याचं सेवन, याच्यामुळे सुद्धा झोप डिस्टर्ब होते. ड्रिंक्स घेतल्यानंतर सुरुवातीला काही व्यक्तींना झोप चांगली लागते, पण त्याच्यानंतर मी म्हटलं तसं झोपेचं आर्किटेक्चर डिस्टर्ब होतं आणि मध्ये मध्ये जाग येऊ शकते. अनेक दिवस जर एखादी व्यक्ती काही गोळ्या घेत असेल, जसं झोपेच्याच गोळ्या असतील किंवा इतर काही गोळ्या असतील किंवा बीपीच्या, शुगरच्या, बीपीच्या खास करून गोळ्या, तर ह्या गोळ्यांमुळे सुद्धा कधी कधी झोप तात्पुरती डिस्टर्ब होऊ शकते. झोपेच्या गोळ्या जर डॉक्टरांचा सल्ला न घेता ती व्यक्ती डायरेक्टली ओव्हर the counter घेत असेल तर मग त्याच्यामुळे सुद्धा काही दिवसांनी टॉलरन्स येतो. जसं ड्रिंक्सला सुद्धा टॉलरन्स येतो. टॉलरन्स म्हणजे काय की तेवढ्या अमाऊंट ऑफ ड्रिंकनी किंवा तेवढ्याच झोपेच्या गोळीनी झोप येणं बंद होतं आणि अधिक अमाऊंट लागते, जास्त गोळ्या घेण्याची गरज पडू शकते, याला टॉलरन्स म्हणतात. तर याच्यामुळे सुद्धा त्या व्यक्तीची झोप डिस्टर्ब झालेली असते. चहा, कॉफी याचं अतिसेवन करणं, दिवसभरात भरपूर चहा आणि भरपूर कॉफी हे काही ऑफिसेसमध्ये लोक घेत असतात आणि रात्रीच्या वेळेला जर चहा कॉफी घेतलं तर अलर्टनेस येतो आणि त्यामुळे झोप डिस्टर्ब होते. व्यायामाचा सुद्धा वेळ नियोजित करणं गरजेचे असते, कारण व्यायाम जर संध्याकाळी केला, सात आठ नंतर केला तर पुन्हा माइंड ऍक्टिव्हेट होतं आणि झोप डिस्टर्ब होते. त्याचबरोबर काही गोष्टींबद्दल चर्चा करणं, म्हणजे महत्वाचे विषय, जसं तुमच्या मुलाचं लग्न ठरवायचंय आणि त्याच्याबद्दल तुम्ही अचानक चर्चा करायला सुरुवात करता, किंवा काही न्यूजमध्ये तुम्ही काही वाचलंय आणि ते खूप विचार करण्यासारखे काही विषय आहेत आणि त्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करायला लागलात, किंवा नवरा बायको रात्रीच भांडायला लागले, तर मग त्याच्यानंतर प्रत्येकाची झोप डिस्टर्ब होते, कारण आपण इमोशनली चार्ज्ड अप असतो. तर त्यामुळे रात्री असे विषय डिस्कस करा, अशा गोष्टी वाचा ज्याच्याने तुम्हाला शांतता वाटेल मनाला. तर हे काही ही काही कारणं आहेत ज्याच्यामुळे झोप डिस्टर्ब होते. अजून एक महत्वाचं कारण म्हणजे पेन होणं, म्हणजे दुखणं, म्हणजे एखाद्याची सर्जरी झाली आहे, ऑपरेशन झालंय किंवा एखाद्याचा गुडघा दुखतोय किंवा सांधे दुखताय, तर त्याच्यामुळे सुद्धा झोप डिस्टर्ब होण्याचे चान्सेस असतात. जेव्हा आमच्याकडे पेशंट्स ह्या तक्रारी घेऊन येतात तेव्हा सर्वप्रथम आम्ही ह्या इतर गोष्टी सगळ्या आधी ॲसेस करतो की ह्या पेशंटच्या लाईफस्टाईलमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी म्हटलं त्याचं रुटीन काय आहे, त्याला पुरेसा व्यायाम मिळतोय की नाही, तो व्यायामाचा व्यायामाचा टायमिंग काय आहे, सकाळी व्यायाम करतोय का संध्याकाळी व्यायाम करतोय. म्हणजे तसं संध्याकाळी व्यायाम केल्यावर झोप डिस्टर्ब होत असते जनरली. त्याचबरोबर चहा कॉफीचं सेवन किती आहे, सिगरेट स्मोक करतोय का, तंबाखू खातोय का, आणि हे किती वेळा करतोय, आणि ते अगदी रात्री बरोबर झोपण्याच्या आधीच काही लोकांना सवय असते, असं काही होत असेल तर त्याच्यामध्ये बदल करणं, जीवनशैलीमध्ये बदल करणं गरजेचं आहे, हे आम्ही त्यांना समजवतो. त्याचबरोबर इतर काही कारणं असतात, जसं की घरामध्ये वाद असतात, क्लेश असतात, तर ते सुद्धा कंट्रोल्ड असणं गरजेचं आहे.
पालकांना मुलांच्या झोपेबद्दल काही मिथ्स असतात किंवा काही गैरसमज असतात. जसं की आमच्याकडे काही पालक येतात आणि सांगतात की याची दहावीचं याचं वर्ष आहे, तर यांनी कमी झोपणं गरजेचं आहे, यांनी चार पाच तासच झोप घेतली पाहिजे आणि यांनी उरलेला पूर्ण वेळ अभ्यास केला पाहिजे. तर आता तुम्हाला लक्षात आलेलं आहे, स्मरणशक्ती चांगली राहण्यासाठी झोप येणं, झोप व्यवस्थित होणं गरजेचं आहे. त्यामुळे सात ते आठ तास हे स्टुडंट्सला सुद्धा झोप मिळणं गरजेचं आहे. काही लोकांना कमी झोप लागते, सहा तास सुद्धा पुरते, पण सहा ते आठ तास तरी झोप असणं गरजेचं असतं. झोप येत नसेल असे व्यक्ती जनरली आम्हाला सांगतात की आम्ही क्लॉक वॉचिंग करत राहतो, म्हणजे आम्ही घड्याळ बघत राहतो, किती वाजलेत, एक वाजलाय, दोन वाजलाय, तीन वाजले. असं करू नका, याच्याने झोप अजून डिस्टर्ब होते. त्याचबरोबर जिथे तुम्ही झोपता त्या बिछाण्यावर तुम्ही फक्त झोपण्यासाठी जा, दिवसभर तुम्ही तिथे जेवण करताय, तुम्ही अभ्यास करताय, असं शक्यतो नको व्हायला, कारण कंडिशनिंग होत असतं आणि त्या ठिकाण त्या ते ठिकाण फक्त झोपेसाठी हे डोक्यात फिक्स व्हायला पाहिजे. झोप येत नसेल तर उगीच जाऊन झोपू नका, तिथे जाऊन पडण्यात काही अर्थ नाहीये. त्यापेक्षा तुम्ही अशा काही गोष्टी वाचा ज्याच्याने तुम्हाला मन शांत होईल, म्युझिक ऐकू शकता किंवा तुम्ही घरामध्ये फिरून येऊ शकता. थोडीशी झोप यायला लागली की मग झोपायला जायचं, झोपायला जायचं. आमच्याकडे जेव्हा पेशंट्स येतात तेव्हा त्यांना इतर काही सायकॅट्रिक प्रॉब्लेम्स नाही येत ना याचं इव्हॅल्युएशन आधी आम्ही करतो, म्हणजे इतर काही मानसिक आजार नाही येत ना याच्यासाठी आम्ही त्यांना ॲसेस करतो. त्याचबरोबर आत्ता आपण बघितले जीवनशैलीमध्ये काही त्यांचे प्रॉब्लेम्स नाही आहेत ना हे चेक केलं जातं. इतर काही गोळ्या औषधं जर ते घेत असतील तर त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन, काही चेंजेस करता येतील का ते बघितलं जातं. त्याचबरोबर ज्या लोकांना झोपेच्या गोळ्यांची आवश्यकता आहे त्या लोकांना काही कालावधीसाठीच या गोळ्या दिल्या जातात, जेणेकरून त्यांची झोप व्यवस्थित होईल, त्याची सवय लागायला नको यासाठी डॉक्टरांच्या म्हणजे सायकॅट्रिस्टच्या सल्ल्यानेच तुम्ही या गोळ्या घेणं घेणं गरजेचं आहे. नशेचे पदार्थ, ड्रिंक्स, अल्कोहोल हे लांब ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जर याची सवय असेल तर त्याची सुद्धा ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि मी म्हटलं तसं झोप व्यवस्थित येण्यासाठी इतर जे प्रॉब्लेम्स आहेत, जसे इतर मानसिक आजार आहेत, त्यांचं ट्रीटमेंट केलं तर झोप आपोआप व्यवस्थित येते. त्याचबरोबर कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी देखील आम्ही करतो आणि स्लीप हायजीन जे आता आपण डिस्कस केलं, म्हणजे जीवनशैलीमधले बदल, हे सगळं त्या पेशंट्स बरोबर डिस्कस केलं जातं आणि ह्यानी झोपेचे विकार, झोपेचे प्रॉब्लेम्स हे खूप छान पद्धतीने रिझॉल्व्ह होतात आणि झोप व्यवस्थित लागू लागते. धन्यवाद.